तुम्हाला पण अस्वस्थ वाटतंय का? तुमच्यावर काळी जादू करणाऱ्याला एका मिनिटात ओळखा. नमस्कार मित्रांनो, काळी जादू खरोखरच असते का? काळी जादू करणाऱ्यांना कसं ओळखायचं? ज्याच्यावर काळी जादू केली जाते त्याला कोणकोणते त्रास भोगावे लागतात आणि या जादूपासून स्वतःसह कुटुंबाचा बचाव कसा करायचा, याच विषयावर आपण आता जाणून घेऊया. मित्रांनो, पहिला प्रश्न तो म्हणजे काळी जादू अस्तित्वात आहे का किंवा ती करता येते का? तर याचं साधं, सरळ आणि स्पष्ट उत्तर हे म्हणजे होय, काळी जादू करता येते. आजच्या आधुनिक काळात सुद्धा अनेक तांत्रिक, मांत्रिक आणि काळी विद्या जाणणारे लोक आहेत. अनेक निष्पाप जीवावर, अनेक लोकांवर ही काळी जादू केली जाते. आता अनेकांना ही अंधश्रद्धा वाटू शकते, परंतु जे लोक या जादूने श्रापित आहेत किंवा जे लोक या जादूचा त्रास सहन करत आहेत, तर तुम्ही त्यांच्याकडे थोडीशी विचारपूस करा, कारण त्यांच्या जीवनामध्ये नक्की काय घडले हे जाणून घ्या. कारण कोणी कधी काळी अत्यंत श्रीमंत असणारी फॅमिली सुद्धा अचानक रस्त्यावर आलेली आहे, तर एकेकाळी खूप आनंदी असणारी कुटुंबे उद्ध्वस्त झालेली आहेत. एखादा असा आजारपण त्यांच्या पाठीशी लावलेला आहे की त्या आजाराचे निदान होत नाही. मेडिकल रिपोर्ट्स नॉर्मल येतात, परंतु आजारपणात त्रास होऊन अनेक लोक त्यामुळे वेडी झालेले दिसतात, मानसिक रोगी बनलेले आहेत. त्यांचे वैयक्तिक, सामाजिक, कौटुंबिक आयुष्य पूर्णपणे त्रासाने भरलेले आहे. तुम्हाला वाटेल की जी मोठी लोक असतात त्यांच्यावर ही काळी जादू कशी होत नाही, तर आदी शंकराचार्य आपल्या हिंदू धर्मातील सर्वात उच्च पदावरील धार्मिक व्यक्ती आहेत, त्यांना सुद्धा या जादूचा सामना करावा लागला होता. भारताच्या पहिला महिला पंतप्रधान इंदिराजी गांधी यांच्यावर सुद्धा जादूचा प्रयोग करण्यात आला होता. हे काही खोटं नाही, इंदिरा गांधी स्वतः त्यांच्या आत्मचरित्रामध्ये याचा उल्लेख केलेला आहे. बरं, हे फक्त भारतातच होतं का? तर नाही, अगदी परदेशात सुद्धा प्रगत राष्ट्र आहेत, जसे इंग्लंड, फ्रान्स, अमेरिका असेल, इटली, जर्मनी, जपान यांच्यासारख्या प्रगत देशात सुद्धा ही काळी जादू चालते. तेथील अनेक नागरिकांनी त्यांचे अनुभव लिहून ठेवले आहेत, त्यांचे व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. तर पहिली गोष्ट आपण समजून घ्यायला पाहिजे की काळी जादू या अस्तित्वात आहे आणि ती करणारी तांत्रिक मांत्रिक आजही आहेत. अगदी तुमच्या शेजारी पाजारी सुद्धा असे लोक असू शकतात की ज्यांना विद्या ही ठाऊक आहे, ते तिचा वापर करत आहेत. तर आता कोणकोणत्या माध्यमातून ही काळी जादू करता येते? तर काळी जादू करण्यासाठी पहिला सर्वात चांगला माध्यम ते म्हणजे तुमचे केस. आपण केस विंचरल्यानंतर कुठेतरी बाहेर कचऱ्यात टाकून देतो आणि जर तुमच्यावर कोणाला जादूचा प्रयोग करायचा असेल तर ते सर्वात प्रथम तुमचे केस हस्तगत करण्याचा प्रयत्न करतील. केस आणि हाडे आपल्या मानवी शरीरामध्ये हे दोन भाग असे आहेत की जर सर्वात शेवटी नष्ट होतात, खूप वर्षापर्यंत टिकून राहतात आणि जी वस्तू खूप वर्षापर्यंत टिकून राहते तिच्यावरती ब्लॅक मॅजिक सहज करता येते. तुम्ही पाहिले असेल की अनेक तांत्रिक लोक हे मानवाची कवटी घेऊन फिरत असतात. त्या कवटीवर ते अनेक प्रकारचे प्रयोग करत तांत्रिक क्रिया करतात. त्याचं कारण हेच आहे की जी वस्तू दीर्घकाळ टिकते तिच्यावरती तांत्रिक प्रयोग लवकर यशस्वी होतात. म्हणूनच केस विंचरल्यानंतर शक्यतो महिलांच्या बाबतीत केसांचा जो पुंजका आहे तो इकडे तिकडे फेकून देऊ नका. तंत्रशास्त्राचा गैरवापर होऊ नये यासाठी शास्त्रात सांगून ठेवले आहे की ज्या ज्या वस्तू नष्ट होतात त्या त्या वस्तूंवर बहुधा तंत्र बहुधा काम करताना दिसत नाही. म्हणूनच केस अशा ठिकाणी ठेवून द्या की जिथे कोणाच्याही हाती लागणार नाही. आता गावाकडे काय होतं की केसांवर भांडी विकायला येतात, तर या लोभांना बळी पडू नका. समोरच्या व्यक्तीने तुमच्या केसांचा गैरवापर केला तर त्याची खूप मोठी किंमत तुम्हाला चुकवावी लागू शकते. तुमचे संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त होऊ शकते. आपल्या हिंदू परंपरेत सांगितले आहे की रात्रीच्या वेळी नख कापू नयेत.
त्याचे कारण असं आहे की रात्रीच्या वेळी प्रेतात्मा या नखाकडे आकर्षित होऊ शकतात. नखे कापल्यानंतर तुम्ही ते रस्त्यावरती किंवा बाहेर टाकून देता. ही कापलेली नखे तुम्ही आपल्या घरात टॉयलेटमध्ये फ्लश करून टाका, त्या कोणाच्याही हाती लागू देऊ नका. कारण मित्रांनो, आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही दुसऱ्याचे कपडे वापरता का किंवा चप्पल वापरता का? जर तुम्ही हे वापरत असाल तर आजच ही गोष्ट बंद करा, कारण असे करण्याने दुसऱ्याची एनर्जी ही आपल्या शरीरात प्रवेश करते. शक्यतो जी नकारात्मक गुण असतात, समोरच्या ज्या काही कमतरता, वाईट वेळ असते ती आपल्यावर उलटते. त्यामुळे दुसऱ्याच्या वस्तू वापरू नका, आपल्या वस्तू सुद्धा दुसऱ्याला देऊ नका. तंत्रशास्त्रानुसार फार विशेष प्रकारचा खेळ चालू आहे. तुम्ही जेव्हा तुमच्या वस्तू दुसऱ्याला देता तेव्हा तुमची चांगली वेळ जाते. तुम्ही तुमची चांगली वेळ, तुमचे चांगले भाग्य त्याला देता आणि जेव्हा तुम्ही दुसऱ्यांच्या वस्तू स्वतः वापरू लागता तेव्हा त्यांची वाईट वेळ तुमच्यावर येते. खूप विचित्र आणि बुद्धीला न पटणारा हा खेळ आहे. कपडे सुद्धा दान करताना शंभर वेळा विचार करा. तुमच्या कपड्यांचा दुरुपयोग होऊ शकतो, कारण कपड्यांच्या माध्यमातून सुद्धा, चपलांच्या माध्यमातून सुद्धा अनेक प्रकारचे तंत्र करता येतात. तेव्हा विचारपूर्वक दान धर्म करा. त्यामुळे कपडे वाहत्या पाण्यात प्रवाहित करणं हेच उत्तम आहे. अनोळखी व्यक्तीकडून कधीही काही खाऊ नका. तुमच्या ओळखीची व्यक्ती कोणतेही कारण नसताना तुम्हाला एखादी वस्तू खाऊ घालायला पाहते किंवा तुम्हाला एखादी अशी वस्तू देते की तुम्ही मागितलीच नव्हती, तर तेच घेऊ नका. याने सुद्धा तांत्रिक क्रिया होते. विशेष करून अमावस्या, पौर्णिमेला, नवरात्रीला त्या दिवसामध्ये अनोळखी व्यक्तीकडून किंवा ओळखीच्या व्यक्तीकडून सुद्धा नको त्या गोष्टी खाऊ नका. धन्यवाद मित्रांनो.